नमस्कार. कृष्णाकडनं बोध घेण्यासारख्या काही गोष्टी. आज छोट्या छोट्या गोष्टींमुळे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना थोडं काही झालं की ताण आला आहे हे वाक्य ऐकायला मिळतं. हे खरंच खरं आहे का हो? की आपण अभ्यास करण्यात किंवा संस्कार करण्यात कुठे कमी पडत आहोत? अनेक कथा आहेत ज्यामधून आपण बोध घेऊ शकतो, जीवनाला दिशा देऊ शकतो. त्यातलीच एक अभ्यासण्यासारखं व्यक्तिमत्व म्हणजे श्रीकृष्ण. कृष्णाला बऱ्याच गोष्टी मिळाल्या नाहीत. त्याच्या जन्मानंतर लगेचच आईवडिलांपासून तो वेगळा झाला, व्हावं लागलं. नंतर नंद यशोदा भेटले, पण आयुष्यातून नंतर त्यांनाही त्याला सोडावं लागलं. राधाला सोडावं लागलं, गोकुळाला सोडावं लागलं, मथुरेला सोडावं लागलं. त्याचं आयुष्यात काही ना काही निसटतच गेलं. कृष्णाने आयुष्यभर त्याग केला, पण तो अगदी आनंदाने. ज्याला कृष्ण समजला त्याच्या आयुष्याचा सोहळा झाला. आयुष्यात काही सोडावं लागलं तरी खुश कसं राहायचं, आनंदी कसं राहायचं हे कृष्ण शिकवतो. कुरुक्षेत्रावरच्या कूटनीतीपेक्षा, कृष्णनीतीपेक्षा या गोष्टी खूप जास्त व्याकुळ करतात. आयुष्यात बाकी काही नाही जमलं तरी कृष्ण बनून हातून निसटलेल्या गोष्टींचा, क्षणांचा, स्वप्नांचा, आठवणींचा सोहळा करता आला पाहिजे. पहिली शिवी दिल्यानंतर मुंडके छाटण्याची शक्ती असूनही 99 आणखीन शिव्या ऐकण्याची क्षमता ज्याच्यात आहे तो श्रीकृष्ण. सुदर्शन चक्रासारखे शस्त्र जवळ असूनही हातात नेहमी बासरी आहे तो श्रीकृष्ण आहे. द्वारकेसारखे वैभव असूनही सुदामासारखा ज्याला मित्र आहे तो श्रीकृष्ण आहे. मृत्यूच्या फण्यावर उभारलेला असूनही तिथेही जो नृत्य करतो तो कृष्ण आहे. सर्व सामर्थ्यवान असून देखील जो सारथी बनला तो कृष्ण आहे. कृष्णाच्या जीवनाचा जर बारकाईने अभ्यास केला तर एक गोष्ट नक्की लक्षात येईल, बोध घेता येईल की समोर कितीही मोठं संकट असू द्या, परिस्थिती कशीही असू द्या, रडत बसायचं नाही, त्याला हसत हसत सामोरं जायचं. आपल्या कर्तव्यात कधीही कोणतीच कसूर, उणीव ठेवायची नाही, ते चोखपणे पार पाडायचं, निरपेक्षपणे.
आणि निःसंशयपणे. समोरचा आपला कितीही मोठा शत्रू जरी असला तरीही. म्हणून नित्यस्मरण हरीचे करावे. तो मार्ग दाखवतो आणि पारही करतो. म्हणा राधे राधे, श्रीकृष्ण उभा राहील संगे. कृष्णासारखा सखा, मित्र, बंधू सर्व काही तो आहे. फक्त तुमची श्रद्धा आणि विश्वास हे दोन्हीही आवश्यक आहेत. तो येतो, येतोच. हाक मारल्यावर तो येतोच, सांभाळतो आणि महत्त्वाचं म्हणजे सदैव तो सोबत चालतो. तो श्रीकृष्ण. राधे राधे, श्रीकृष्ण राधे. जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्रीकृष्णाला सदैव लक्षात ठेवा. तोच तुमचं सारथ्य उत्तमपणे पार पाडू शकतो. नमस्कार.